निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
इंदापूर तालुक्यातील वडापुरीत एका तेवीस वर्षीय गर्भवती महिलेचा घरीच गर्भपात केल्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी इंदापूर पोलिसांत मृत महिलेचा पती, सासू, सासरे अशा तिघांवर भारतीय न्याय दंड संहिता दोन हजार तेवीसचे कलम नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याऐंशी, तीन पाच नुसार मृत महिलेचा भाऊ विशाल शंकर पवार याच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऋतुजा धोत्रे असं मृत्यू झालेल्या महिलेचे नाव असून राहुल धोत्रे, लक्ष्मी धोत्रे आणि भीमराव धोत्रे अशी आरोपींची नावे आहेत. गर्भलिंग निदान प्रतिबंध कायदा अस्तित्वात असूनही असं कृत्य केल्यानं या घटनेबाबत प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. ऋतुजाचा वडापुरी येथील राहुल धोत्रे याच्याशी सात वर्षांपूर्वी विवाह झाला होता. तिला एक मुलगा, एक मुलगी अशी अपत्य आहेत. ती चार महिन्याची गर्भवती असताना कुटुंबियांनी तिची गर्भतपासणी केली. तिच्या पोटात स्त्री जातीचा गर्भ आहे हे माहिती झाल्यानंतर पती, सासू व सासरे या सर्वांनी मिळून खाजगी डॉक्टर घरी बोलावून ऋतुजाला गर्भपात होण्याच्या गोळ्या औषधे देऊन तिचा रविवारी गर्भपात केला. चार महिन्याचे स्त्री जातीचे अर्भक जमिनीमध्ये पुरून टाकले. मात्र गर्भपातानंतर ऋतुजाचा अतिरक्तस्राव झाल्याने सोमवारी तेवीस सप्टेंबर रोजी मृत्यू झाल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. अधिकचा तपास पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गटकूड करीत आहेत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.